Good afternoon friends. पुन्हा एकदा आपल्या सर्वांसाठी अतिशय सुंदर असा व्हिडिओ घेऊन आलेलो आहे. दैनंदिन जीवनात जगत असताना आपण अशा प्रकारची वाक्य इतरांना आपल्या कुटुंबात, मित्रपरिवारात बोलत असतो. ती वाक्य नेमकी कशी असतात? झाकण बंद कर, दार बंद कर, कपाट बंद कर, खिडकी बंद कर, फाटक बंद कर. ही फक्त वाक्य आहेत. एक मॉडेल म्हणून, एक नमुना म्हणून ही वाक्य मी फळ्यावर लिहिलेली आहेत. तुम्ही हीच वाक्य लिहिली पाहिजे, हीच वाक्य शिकली पाहिजे असं नाही, पण या गटात, या प्रकारात अशा प्रकारची जी जी वाक्य मोडतात, जी जी वाक्य येतात, त्या वाक्यांचा आपण सराव केला पाहिजे. मग आता फळ्यावर जी वाक्य लिहिलेली आहेत, these sentences are in our mother tongue, आपल्या मातृभाषेत वाक्य आहेत ते कशी? झाकण बंद कर, दार बंद कर, कपाट बंद कर, खिडकी बंद कर, फाटक बंद कर. म्हणजे आपण आपल्या घरातील कुणाला तरी सांगत आहोत की हा दरवाजा बंद कर, खिडकी उघड, ते फाटक उघड, शाळेचं गेट उघड, वर्ग खोलीचा दरवाजा उघड, अशा प्रकारची वाक्य आपण बोलत असतो. पण अशा प्रकारची वाक्य आपण जशी बोलत असतो त्याचप्रमाणे तो दरवाजा बंद कर, हे गेट बंद कर, खिडकी बंद कर, अशा प्रकारची वाक्य सुद्धा आपण उघडण्यासाठी आणि बंद करण्यासाठी बोलत असतो. कारण ही दैनंदिन व्यवहारातली वाक्य आहेत, ही डे टू डे व्यवहारातली वाक्य आहेत. मग ही अशा प्रकारची वाक्य लक्षात घ्या बरं का, अशा प्रकारची वाक्य इंग्रजीमध्ये कशी बनवतात, इंग्रजीमध्ये कशी बोलतात, इंग्रजीमध्ये कशी लिहितात ते आपण बघणार आहोत. सर्वात महत्त्वाची गोष्ट, हे जे काही पाच सहा वाक्य आहेत हे सगळे आज्ञार्थी वाक्य आहेत. मग तुम्ही म्हणणार सर आम्ही आज्ञार्थी वाक्य कसं ओळखायचं? या आज्ञार्थी वाक्याला इंग्रजीमध्ये इम्पिरेटिव्ह सेंटेन्स म्हणतात. मग सर आम्ही आज्ञार्थी वाक्य कसं ओळखायचं? आज्ञार्थी वाक्याची सुरुवात ही नेहमी मुख्य क्रियापदाने होते. झाकण बंद कर, झाकण बंद कर म्हणजे या ठिकाणी आपण ऑर्डर देतोय ना, आज्ञा देतोय की नाही?
दार बंद कर, कुणाला तरी आपण आदेश देत आहोत किंवा कुणाला तरी विनंती करत आहोत किंवा कुणाला तरी सांगत आहोत, म्हणजे डायरेक्टली इनडायरेक्टली आज्ञार्थी वाक्याच्या माध्यमातून, आज्ञार्थी वाक्याच्या स्वरूपातून आपण इतरांना आज्ञा किंवा विनंती करत असतो, है ना. तर लक्षात घ्या, झाकण बंद कर. आता हे वाक्य आपण असं लिहू शकतो, झाकण बंद कर असं लिहू शकतो, close the lid, full stop, close the lid. आता बघा, बंद कर म्हणजे काय? बंद कर याच्यासाठी close शब्द आहे, लक्षात घ्या बरं का. बंद कर याच्यासाठी close शब्द आहे. मग काय बंद कर? झाकण, the lead, झाकण बंद कर. म्हणजे एखादी बाटली असेल, एखादी बरणी असेल, एखादी वस्तू असेल, तर त्याचं झाकण उघडं असेल, म्हणून आपण इंग्लिशमध्ये काय म्हणणार? Close the lid, झाकण बंद कर, राईट. मग झाकण बंद कर म्हणजे close the lid, हेच वाक्य दुसऱ्या पद्धतीने सुद्धा आपण बोलू शकतो. कसं? बंद कर साठी एक शब्द आहे अजून दुसरा, shut, आणि झाकण म्हणजे the lead. मग इंग्रजी बोलत असताना लक्ष घ्या बरं का, इंग्रजी बोलत असताना अशा प्रकारची वाक्य बोलत असताना तुम्ही जर असं म्हटलं close the lid तरी शंभर टक्के बरोबर आहे. तुम्ही जर असं म्हटलं shut the lid हे सुद्धा शंभर टक्के बरोबर आहे. कोणत्या पद्धतीने बोलायचं हे तुम्ही ठरवायचं. मग हे वाक्य आपण दोन पद्धतींनी बोलू शकतो हे मी तुम्हाला का शिकवत आहे? आपण जेव्हा इतरांमध्ये बोलतो, इतरांमध्ये आपण चर्चेसाठी सहभागी होतो, तर आपल्याकडून दुसऱ्यांना एक आगळं वेगळं काहीतरी माहिती व्हावं, एक आगळं वेगळं काहीतरी नवीन शिकायला मिळावं, यासाठी आपला अट्टहास असला पाहिजे, प्रयत्न असला पाहिजे, है ना, नाविन्यता असला पाहिजे. आता जवळजवळ close हा शब्द सगळ्यांना माहित असतो, पण आपण जर अचानक बोललो shut the door, है ना, विशेष वाटतं ना. त्याच्यानंतर दार बंद कर. आता बघा, दार बंद कर आपण असं लिहू शकतो पहिल्या भाषेत, close the door, close the door. हेच वाक्य दुसऱ्या पद्धतीने बोलू शकतो, shut the door. तुम्ही ठरवायचे तुम्हाला हे वाक्य बोलायचे का हे वाक्य बोलायचे आहे. पुन्हा बघा, या बंद कर साठी काय? close. पण काय बंद करा? कपाट, the cupboard, the cupboard. तुम्ही असं पण म्हणू शकता, Shut the cupboard, right? Are getting? त्याच्यानंतर बघा, खिडकी बंद कर. तुम्ही असं म्हणू शकता, Close the window, right? तुम्ही असं पण म्हणू शकता, Shut the window. त्याच्यानंतर फाटक बंद कर. आता फाटकला म्हणजे काय बघा, Close the gate. तुम्ही असं पण म्हणू शकता, Shut the gate, full stop. म्हणजे आपण कोणत्या पद्धतीने आपल्याला बोलायचे आहे ही गोष्ट आपल्यावर अवलंबून आहे. मग जसं आपण म्हटलं झाकण बंद करा, तर इंग्लिशमध्ये कसं म्हणणार? Close the lid किंवा shut the lid. दार बंद करा, Close the door किंवा shut the door. कपाट बंद करा, Close the cupboard, shut the cupboard. खिडकी बंद करा किंवा कर, Close the window, shut the window. फाटक बंद कर, Close the gate, shut the gate. म्हणजे आपण एखादी भाषा शिकत असताना, एखादा नवीन विषय शिकत असताना शिकण्यासारख्या भरपूर गोष्टी आहेत आणि ते जर आपण शिकलो ना, ते आपल्याला वाटता यायला पाहिजे, देता यायला पाहिजे, राईट? तर अशा पद्धतीने तुम्ही वेगवेगळ्या प्रकारची वाक्य बनवू शकतात, राईट? तर बंद कर किंवा बंद करणे याच्यासाठी close आणि shut हे दोन्ही शब्द आहेत. मग तुम्ही एकदा close the lid म्हणा, shut the lid म्हणा, close the door म्हणा, shut the door म्हणा, close the cupboard म्हणा, shut the cupboard म्हणा, close the window म्हणा, shut the window म्हणा किंवा close the gate म्हणा किंवा shut the gate म्हणा. तुम्हाला काय म्हणायचं हे आपल्यावर अवलंबून आहे. तर अशा प्रकारची इंग्रजी शिकून बघा, मी कधी कधी ऍडव्हान्स प्रकारची वाक्य पण शिकवतो, मी कधी कधी सोप्या प्रकारची वाक्य पण शिकवतो. हे याच्यासाठी शिकवतो किंवा याची माहिती याच्यासाठी देतो की आपण बोलतं झालं पाहिजे, आपल्याला बोलता यायला पाहिजे. कधी कधी काय होतं माहिती का, आपल्याला मोठमोठ्या गोष्टी खूप माहीत असतात पण छोट छोट्या गोष्टी माहीत नसतात. मग जितकं ऍडव्हान्स महत्वाचं आहे, विषय कोणताही असू द्या, तितकंच बेसिक देखील महत्वाचं आहे. तर आजचा हा व्हिडिओ आपल्याला निश्चित आवडला असेल. तुम्ही मला भरभरून आशीर्वाद दिल्याशिवाय राहणार नाही. आपण पण बघा, इतरांना पण पाठवा आणि या उन्हाळ्याच्या सुट्टीमध्ये इंग्रजी शिका ही नम्र विनंती. धन्यवाद. Thank you.